मिरवणुकीमध्ये कंटेनरवर लावलेल्या डीजेच्या बाजूला उभारून नाचत असताना बारा वर्षाचा मुलगा तोल जाऊन खाली पडला. कंटेनरचे चाक अंगावरून गेल्याने तो जखमी झाला. रविवारी सायंकाळी सातच्या सुमारास डफरीन चौक ते स्टेशन मार्गावरील ॲक्सिस बँकेसमोरील रोडवर हा प्रकार घडला. गुफरान इम्तियाज पगडीवाले, वय बारा, राहणार सदर बाजार, हुमा मेडिकल समोर, सोलापूर असे जखमी मुलाचे नाव आहे. या प्रकरणी जखमी मुलाचे वडील इम्तियाज अजीज पगडीवाले, वय पंचेचाळीस यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार एम एच बारा क्यू डब्ल्यू बारा चाळीसच्या चालकाविरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम दोनशे एक्क्याऐंशी व एकशे पंचवीस ए बी तसेच मोटार वाहन कायदा कलम एकशे चौऱ्याऐंशी अन्वये गुन्हा नोंदवला आहे. पोलीस सूत्रांनुसार यातील फिर्यादीचा बारा वर्षाचा मुलगा गुफरान रविवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त सांगता मिरवणुकीत सहभागी झाला होता. तो नमूद कंटेनरवर ठेवण्यात आलेल्या डीजेच्या बाजूला उभारून नाचत असताना खाली पडला. कंटेनर चालकाने निष्काळजीपणे वाहन चालविल्याने फिर्यादीचा मुलाच्या अंगावर घातल्याने तो गंभीर जखमी झाल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. या प्रकरणाचा अधिक तपास हवालदार मल्हारी वाघमारे हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.